Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मी फौजी माणूस. बघा हो का बीजेपी बीजेपी पुण्यातला फौजी माणूस. बघा हो का बीजेपी. पुण्यातला.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटुनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही.
आमचे नेते खानापूर आटपाडीचे माजी आमदार माननीय सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय विशाल बाळासो मोहिते, माननीय अभिषेक संभाजी पाटील विटा, श्री रेवणसिद्ध कन्स्ट्रक्शन डेव्हलपर्स विटा, माननीय प्रवीण हनुमंत मोहिते, माननीय दशरथ शेठ शंकर भाट दानशूर व्यक्तिमत्व, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत हिंगणगादे, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक बॉडी, तंटामुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ग्रामस्थ हिंगणगादे.
सर्वांना सांगतो, इथून आमची शेती वरपर्यंत पीर बाबा की जय रस्ता लिहिलेला आहे. सारा रोड माझ्यात तिथं एक एक एकर जमीन आणि हिर गेली आणि वड्याला भडकवड्या तळ्यात आणि ते तिथं पाऊण एकर वावर आणि विहीर बांधकाम केलेलं सारं गेलेलं आहे आमचं पूर्ण. सर्वांचं म्हणजे कल्याण होण्यासाठी आम्ही काय अडथळा दिलेला नाही वावरात. मी फौजी माणूस. बघा हो का बीजेपी पुण्यातला माझा पॅनल आहे बरं का.
आणि खऱ्या अर्थानं ज्यांचं नाव आवर्जून घ्यायला पाहिजे ते शिवाजी बापू पवार मिलिटरीमॅन. कुठल्याही कार्यक्रमात एखादा व्यक्ती अशी असते की त्या व्यक्तीचं वागणं बघितलं, त्या व्यक्तीचं बोलणं बघितलं की ती व्यक्ती कायमस्वरूपी डोक्यात राहते. त्यात आमचे मिलिटरीमॅन आता कायमस्वरूपी माझ्या डोक्यात बसले, चांगल्या अर्थानं, कारण त्या माणसाचं खरं कौतुक केलं पाहिजे. नारळ फोडताना त्यांनी अत्यंत आत्मीयतेनं नारळ फोडला. नारळ फोडल्यानंतर मात्र सांगितलं की माझी जमीन जाते, माझी विहीर जाते, हा रस्ता केला तो सगळा रस्ता माझ्या माझ्या शेतातनं काढलाय. पण एवढी दानत त्यांनी फक्त दिली ती गावाच्या कल्याण व्हावं या हेतून त्यांनी दिल्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करेन.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.